नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, रोज सकाळी उठल्यावर आपल्या आजूबाजूला अनेक पक्ष्यांचे आपल्याला आवाज येतात. काही पक्षी आपल्या आवारात आपल्याला रोजच अगदी नेहमी दिसत असतात. आपल्याला साधारणशी माहिती असते त्यांच्याबद्दल, पण त्यात आपल्याला फार स्वारस्य नसतं. आपण थोड्या वेळाने विसरून सुद्धा जातो. त्यांच्याबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. पण काही लोक असतात की ज्यांना यामध्ये अधिक माहिती मिळवण्याची इच्छा असते, सखोल अभ्यास निरीक्षण करायचं असतं. तर अशाच एका पक्ष्यांबद्दल आवड असणाऱ्या, पक्ष्यांबद्दल अभ्यास करणाऱ्या पक्षीप्रेमीशी आज आपण गप्पा मारणार आहोत. सुरुवातीला कुतूहल म्हणून झालेली सुरुवात, आज पक्षीप्रेमीपर्यंत झालेला प्रवास याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यांचं नाव आहे नयनिश गुढेकर. नमस्कार नैनिशजी.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नैनिशजी, मी आत्ताच म्हटलं की आपल्या आवारात, आपल्या आजूबाजूला रोज आपल्याला वेगवेगळे पक्षी दिसत असतात. आपण त्याचा आनंद घेतो, सोडून देतो. कधी कधी त्याचं नावही आपल्याला माहीत नसतं. फक्त आपण असं म्हणतो आज जरा वेगळा पक्षी दिसला असं म्हणून आपण सोडून देतो. पण तुम्ही या सगळ्या पक्ष्यांचा अभ्यास केलात. माझ्या माहितीप्रमाणे गेली पंचवीस वर्ष तुम्ही या प्रवासामध्ये आहात. तर या सगळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली?
सुरुवात झाली म्हणजे कॉलेजमध्ये असताना ट्रेकिंग करायचो. त्यात संपूर्ण महाराष्ट्रातील गड किल्ले फिरलो, जंगलं फिरलो.
हम्म हम्म
ट्रेकिंग चालू असताना Youth Hostel of Association India ह्या संस्थेत काम करत होतो.
हम्म
रत्नागिरी जिल्ह्याचा चेअरमन पण होतो.
अरे वा.
आणि ते करत असताना दरवर्षी आम्ही लहान मुलांचा कुलू मनाली आणि नैनितालला ट्रेक घेऊन जायचो.
बर.
एक अंदाजे पन्नास साठ मुलं असायची.
हम्म
ते घेऊन जात असताना असे लक्षात आले की हिमालयातील पक्षी आपल्या इथल्या पक्षीपेक्षा वेगळे आहेत, त्याचे रंग वेगळे आहेत, दिसायला खूप छान आहेत.
हम्म बर. हम्म
आणि त्यातनं एक कुतूहल निर्माण झालं आणि मग एक अभ्यास त्यातनं सुरुवात झाला.
हम्म हम्म
आणि निसर्गाची मुळात आवड होतीच.
हम्म
मग त्यातून सुरुवात करत असताना सुरुवातीला फक्त नुसत्या डोळ्याने पक्षी बघायचा किंवा दुर्बिणी घेतली, दुर्बिणीतून पक्षी बघायचा, त्याची नोंद करायची.
हम्म हम्म
म्हणजे तो आकाराने केवढा आहे, रंगाने केवढा आहे, कुठल्या ठिकाणी आढळतो ह्याचा आधी निरीक्षण करायचं.
हम्म हम्म
आणि एक डायरी बरोबर असायची, त्यात नोंद करून ठेवायची.
नोंद करायची.
मग नंतर घरी आलो की डॉक्टर सलीम अलींचं पुस्तक होतं, घेतलं होतं, तर त्यात तो पक्षी शोधायचा, मग आपल्याला दिसला का, कुठे दिसला काय सगळं मग व्यवस्थित त्याचं नाव लिहायचं, सायंटिफिक नाव लिहायचं, असं ते सुरुवात झाली.
हम्म अरे वा.
आणि हे करत असताना त्यातील नर मादीमध्ये फरक काय, दोघांमध्ये रंग वेगळे आहेत का, ह्याचं पण निरीक्षण होत गेलं, नोंद होत गेली. आणि हे एक साधारण पंधरा वर्ष मी नुसते डोळ्यान बघणे आणि नाहीतर दुर्बिणीने बघणे आणि नोंदी करणे हे केलं. आणि मग नंतर गेली दहा वर्ष मी एक कॅमेरा घेतला आणि आता मग फोटो काढणे, त्यांचं व्हिडिओ करणे आणि सगळं नोंद करणे हे चालू आहे.
बरोबर आहे. आणि त्या प्रवासाला सुरुवात झाली.
हो.
मला असं सांगा की आता तुम्ही म्हणालात की तुम्हाला तुम्ही हिमालयात गेलात तिकडे वेगळे पक्षी दिसले, आपण कोकणात राहतो तर दोन्हीकडचं वातावरण नक्कीच वेगळं आहे. दोन्हीकडे तुम्ही म्हणालात तसं पक्ष्यांचं पण वैविध्य खूप आहे.
बरोबर.
किती पक्ष्यांचा अभ्यास केलात आजपर्यंत?
आजपर्यंत साधारणतः दोनशे सत्तर पक्ष्यांचा अभ्यास केलेला आहे संपूर्ण.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्यात मला आवर्जून नाव घ्यायला लागेल माझे सहकारी नितीन नार्वेकर आणि डॉक्टर हरीश बाबर सर आपल्या कॉलेजचे, या दोघांचाही मला मोलाचा सहभाग मिळालेला आहे.
अच्छा. हां हां. मला असं सांगा की हा अभ्यास करताना जसं तुम्ही म्हणालात की त्यांचं निरीक्षण, परीक्षण, त्यांचा रंग, ते दिसतो कसा, नेमकं कसं करता हा अभ्यास तुम्ही?
हां, तर पक्ष्यांचा अभ्यास करताना तो पक्षी दिसतो कसा, त्याचा आकार कसा, म्हणजे साधारण आपल्या लहानपणापासून आपल्याला माहिती असतं कावळा आणि चिमणी, मग चिमणीच्या आकाराचा आहे का, नसेल तर चिमणीपेक्षा मोठा आहे का, मग कावळ्याच्या आकाराचा आहे का, मग कावळ्यापेक्षा लहान आहे की मोठा आहे, मग त्याची चोच कशी आहे, त्याचा रंग कसा आहे, इथपासून सुरुवात झाली. तो राहतो कुठे, म्हणजे दिसतो कुणीकडे, पाणथळ जागी दिसतो, माळरानावर दिसतो, झाडावर दिसतो की समुद्रकिनारी दिसतो, तो दिवसा सक्रिय आहे का रात्रीचा सक्रिय आहे, निशाचर आहे.
अच्छा.
रात्रीचे पण
पक्षी हो.
पक्षी आहेत. तो कुठल्या त्याचा घरटं कसं बांधतो, कुठे बांधतो, त्याचे प्रकार काय, काही पक्षी जमिनीच्या बिळात घरटे करतात, काही उंच झाडावर करतात, ते कुठले साहित्य वापरतो हे बघतो, अंडी किती घालतो, त्यांचं ड्युरेशन काय आहे ते बघतो.
त्याचं ड्युरेशन
नंतर पिल्लं ना नर भरवतो, मादी भरवते की दोघंही भरवतात, तसंच अंडी उभवताना पण दोन्ही सक्रिय असतात का हे बघतो.
बरोबर. आणि एकंदर त्यांचा जो स्पॅन असेल की अंड घातल्यापासून ते पिल्लू बाहेर येईपर्यंत तोही किती वेळ असतो,
किती वेळ असतो साधारण, त्यांना काय भरवलं जातं, कारण काही काही पक्षी शाकाहारी असतात पण मुलांना, त्यांच्या पिल्लांना प्रोटीनसाठी मांसाहार भरवतात.
अच्छा.
हे पण
म्हणजे पक्ष्यांमध्ये पण शाकाहार आणि मांसाहार आहे.
आहेत आहेत आहेत.
आता तुम्ही म्हणालात तसं की प्रत्येक भागात म्हणजे प्रत्येक राज्यात असं म्हणेन मी, जसजसं वातावरण बदलत जातं तसतसं प्रत्येकच गोष्टींमध्ये वैविध्य आढळतं. तर आतापर्यंत तुम्ही बघितलेले दुर्मिळ पक्षी कोणते आहेत?
आपल्याकडे मलबार ट्रोगन म्हणून एक दिसतो, खाली सिंधुदुर्गात दिसतो.
अच्छा.
खूप घनदाट जंगलात असतो आणि पक्षी अतिशय लाजाळू आहे. म्हणजे माणसाची चाहूल लागली की लगेच आतमध्ये दाट जंगलात उडून जातो.
हां. अच्छा.
पण तेवढाच तो दिसायला सुंदर आहे, खूपच सुंदर आहे.
हं, हं, हं.
नराच्या डोक्याचा रंग काळा, पोटावर चमकदार लाल रंग आणि मानेवर पांढरा पट्टा असतो.
हं. हं. बरं.
हा, तर मादीचा रंग तपकिरी आणि पोट नारंगी रंगाचे असते.
हं. ओके.
सुंदर पक्षी आहे तो एक आहे.
आणि म्हणजे तो इथेच राहतो?
इथेच इथेच राहतो, आपल्या इथेच आहे, स्थानिकच आहे तो, पण कमी दिसतो.
अच्छा. बरं, बरं.
म्हणजे
कमी दिसतो. म्हणजे जसे आपल्याला कावळा चिमणी दिसतात असा इतका सहज नाही दिसत.
नाही नाही तसं असं नाही, आतमध्ये खूप म्हणजे घनदाट जंगलात आढळतो.
घनदाट जंगलात असतो. हं, हं.
ते श्रीलंकन फ्रॉग माउथ एक, म्हणजे मराठीत बेडूक तोंड्या, बेडकासारखे तोंड असलेला पक्षी, हा पण आपल्याकडे दिसतो.
बरं. हं, हं. हं.
हा निशाचर आहे, रात्रीचा दिसतो आणि रात्री उडणारे कीटक खातो.
अच्छा. हं. हं, हं, हं.
तो हा पण घनदाट जंगलात आढळतो.
बरं.
दुसरा म्हणजे आपल्याकडे व्हाईट स्टॉर्क, म्हणजे मराठीत बोलायचं तर पांढरा करकोचा, हा युरोपमधून आपल्या इथे येतो.
अच्छा. ओके.
हां, आणि नदीकिनारी पक्षी आढळतो तो.
हं, हं, हं.
थंडीत आपल्या इथे येतो आणि हा जोडीने राहतो.
हं. बरं.
आपल्या इथे तिकडे बर्फ पडला की आपल्या इथे येतो आणि परत तिकडे बर्फ कमी झाला की परत आपला मूळ गावी जातो.
हो.
म्हणजे हो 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 म्हणजे युक्रेन देशाचा तो पक्षी आहे.
केवढा लांबचा प्रवास आहे हा. पण मग त्याचा इथे येण्याचा साधारण सीझन काय असतो?
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असतो.
अच्छा. ओके.
नंतर दुसरं ग्रे हेटेड लॅपविंग आहे, राखी टिटवी, जी ईशान्य चीन आणि जपान ह्या साईडनं आपल्याकडे येते.
हं, हं. हं, हं. हं. बरं.
म्हणजे ते एक
म्हणजे आपल्याकडे पर्यटनासाठी माणसं येतात हे माहिती आहे, पण पक्षी पण पर्यटनासाठी येतात थोडक्यात.
<laughs> पक्षी पण येतात येतात.
वा वा, खूपच छान आहेत हे. आणि हे जर बघायचे असतील तर हे कुठेही दिसतात की आता जसं तुम्ही म्हणालात की तो मलबारी कर्णा हा पक्षी सिंधुदुर्गमध्ये दिसतो, तसं हे जे आता तुम्ही पक्षी म्हणालात हे काही विशिष्ट ठिकाणी येतात?
हो, वि विशिष्ट ठिकाणीच येतात. हा चिपळूणमध्येच दिसतो पांढरा करकोचा.
अच्छा.
ग्रे हेडेड लॅपिंग पण चिपळूणमध्येच दिसते.
अच्छा.
पण रत्नागिरीत समुद्रकिनारी एक क्रॅब फ्लॉवर म्हणून पक्षी आहे, तो येतो, खेकडेच खातो तो.
हं, हं, हं. अच्छा. बरं, बरं, बरं.
तो पण युरोपमधनंच येतो, पण तो रत्नागिरी समुद्रकिनारीच आढळतो, दिसतो.
हं. समुद्रकिनारी दिसतो. अच्छा. मला असं सांगा की आता तुम्ही दुर्मिळ पक्ष्यांबद्दल बोललात, मग आपल्या कोकणामध्ये आणखीन कोणते वेगळे पक्षी येतात?
साधारणतः कोकणात चाळीस ते पन्नास प्रकारचे पक्षी येतात, ज्याला इंग्लिशमध्ये मायग्रेशन म्हणतात.
हं, हं.
आधी पक्षी मायग्रेशन करतात म्हणजे जिथे तो स्वतःचं घरटं बांधतो, अंडी घालून पिल्लं काढतो, ते त्याचं गाव समजलं जातं आणि तो खाद्यासाठी इतर वेळी दुसऱ्या देशात किंवा स्थलांतरित करतो.
हं. हं, हं, हं. अच्छा.
तर त्यात विविध प्रकारची बदकं आहेत जी येतात, करकोचे येतात, सँडपायपर आहेत, टर्न आहेत जे तुम्हाला समुद्रकिनारी टर्न, गल आहेत, पांढरे पक्षी असंख्य थंडीत दिसतात आपल्याला इथे, ते येतात.
हं. हं, हं. हं. हं, हं. हो, हो, हो. बरोबर.
प्लोवर आहेत, हॅरियर येतात आणि निळकंठ येतो, ब्लू थ्रोट.
हं. हं, हं. बर.
चातक पक्षी आहे तो आपल्याकडे आफ्रिकेतनंच स्थलांतरित करून येतो.
अच्छा. Okay, okay. आणि मग मूळ कोकणातले पक्षी कोणते आहेत?
मूळ कोकणातले म्हणजे कोकणात पण तीनशे प्रकारच्या जाती आहेत, नोंद आहे.
हं. हं.
तर कावळा चिमणी तर सगळ्यांना माहितीच आहेत, पण आता कोकणात कुठेही टाकलं तुम्ही सर्च करायला नेटवर कोकणातला हॉटेस्ट बर्ड्स आपण म्हणू तर तुम्हाला तिबोटी खंड्या म्हणून नाव येईल.
हं. हं. हं, हं. अच्छा.
ओरिएंटल ड्राफ्ट कि किंगफिशर, जो अख्ख्या त्याला बघण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी अख्ख्या भारतातनं लोक येतात.
हं, हं. हं.
चिपळूणमध्ये, रत्नागिरीत दिसतो, कोकणात सगळीकडेच दिसतो. म्हणजे तो अतिशय सुंदर दिसायला पक्षी आहे, किंगफिशर जातीतला आहे आणि त्याच्यावर जेवढे रंग आहेत ते एका पक्षावर सगळे रंग असलेला पक्षी आहे, त्यामुळे वैशिष्ट्य आहे.
सगळीकडे दिसतो. बरोबर. हो. <chuckles> वैशिष्ट्य आहे त्याचं.
नंतर आपल्याकडे ईगल दिसतात, रत्नागिरा व्हल्चर दिसतात, विविध प्रकारच्या घारी आहेत आपल्या इथे, नाईट ज्या रा म्हणजे रातवा आहेत.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
नंतर फ्रॉग माउथ सांगितलाच तुम्हाला, तो आहेच.
हं, हं.
खाली सिंधुदुर्गात गेलात तर फेरी ब्ल्यू बर्ड म्हणून आहे, एक सुंदर निळा पक्षी आहे, तो एक दिसतो.
अच्छा. हं, हं.
सी ईगल आहे आपल्या इथे.
हं.
असे विविध प्रकारचे पक्षी साधारण तीनशे एक जातीचे दिसतात.
आपल्याला दिसतात. बरोबर आहे. आणि अ, तुमच्या या अभ्यासामध्ये मी माझा अभ्यास टाकते थोडासा. चिमणी प्रवर्गातले खूप पक्षी दिसतात ना आपल्याला.
हो.
एक चिमणीची जात नुसती चिमणी असं बघितलं तर म्हणजे त्याच्यापेक्षा छोटे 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 अशा खूप छोट्या छोट्या चिमण्या, हे पक्षी खूप दिसतात. त्यांना नावं आहेत अशी वैशिष्ट्य?
हां, ते काय झालं आपल्या इथे की त्या आकाराचा पक्षी दिसला की सगळे त्याला चिमणीच म्हणतात.
हं, हं. चिमणी म्हणतो.
म्हणजे बी इटर एक पक्षी दिसतो, हनी बी इटर, तो हिरव्या रंगाचा आहे, पण लोक म्हणतात मला हिरव्या रंगाची चिमणी दिसली.
अच्छा. हं, हं. हं.
<laughs> नंतर मुनिया आहेत, तुम्ही म्हणता त्या छोट्या मुनिया वेगळ्या जातीतल्या आहेत, छोटे छोटे दिसतात त्या, पण त्यांना पण छोटी चिमणी म्हटलं जातं.
<laughs> हां, हां. हं, हं. <laughs> म्हणजे काय म्हणायचं, हा अ, एक ढोबळ शब्द की ते चिमणीसारखं दिसतं मग चिमणी म्हटलं जातं त्याला.
ढोबळ शब्द चिमणी. आणि पोपट नाही तर पोपट पण असं असतं आपल्याकडे.
हां, बरोबर बरोबर. आता तुम्ही असं म्हणालात की सुरुवातीला की आवड म्हणून ट्रेकिंग करायचो, मग हळूहळू या सगळ्याची आवड निर्माण होत गेली. तर या पक्षी निरीक्षणासाठी म्हणून खास असे कुठे कुठे गेलात तुम्ही आजपर्यंत?
ट्रेकिंग करताना तर फिरलोच भरपूर, पण पक्षी निरीक्षणासाठी पण खूप फिरलो.
हं.
तर महाराष्ट्रात म्हटलात, कोकणात तर संपूर्ण कोकण, ठाणे, रायगड, रत्नागिरी, अगदी सिंधुदुर्ग जिल्हा, त्यात सह्याद्रीपासून समुद्रकिनारा सगळा खूप वेळा फिरलो आहे.
हं, हं. हां. हं. <chuckles>
महाराष्ट्रात म्हणाल तर भिगवण झालं आहे, सासवड झालं आहे, मेळघाट झालं आहे, नागझिरा झालं आहे, ताडोबा झालं आहे, कोल्हापूरमधलं राधानगरी झालं आहे, कास पठारावर दिसतात, भीमाशंकरला गेलो आहे तिथे झालं आहे, चंदगड झालं आहे, कर्नाळा झालं आहे, कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरी झाली आहे, आणि महाराष्ट्राच्या बाहेर म्हणाल तर रण ऑफ कच्छ गुजरातमधलं झालं आहे, राजस्थानातलं रणथंबोर झालं आहे, भरतपूर झालं आहे, केरळ संपूर्ण फिरलो आहे, कर्नाटकातील बंदीपूर झालं आहे, दांडेली झालं आहे, अंशी झालं आहे, मध्य प्रदेशातील बांधवगड झालं आहे, कान्हा झालं आहे, पेंच झालं आहे, गोव्यामध्ये सलीम अली राष्ट्रीय उद्यान आहे, पक्षी अभयारण्य, ते झाले.
हं. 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 अच्छा. हं, हं, हं. हं, अच्छा. हं. अरे वा. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
अशी भरपूर मोठी लिस्ट आहे की पक्ष्यांसाठी फिरलो आहे.
बरोबर आहे. फिरलोय आणि
फक्त ट्रेकिंग करताना एक आमचा टार्गेट असायचं की जायचं, दोन दिवसात परत यायचं. पक्ष्यांच्या बाबतीत हे होत नाही.
हां.
गेल्यानंतर काही काही दिवस दोन दोन दिवस पक्षी दिसत नाहीत, त्यामुळे वेळ घेऊन जायला लागतो.
हं. बरोबर आहे.
<chuckles>
म्हणजे खूप पेशन्सनी तुम्हाला जावं लागते की हा पक्षी जर बघायचा असेल तर तो आज दिसेलच याची गॅरंटी नाही.
पेशन्सने. हां हां, आपल्या कोकणात एक निळ्या कानाचा किंगफिशर दिसतो, ब्ल्यू इयर किंगफिशर.
अच्छा. हं.
तो मला दिसायला, त्याचा पूर्ण अभ्यास व्हायला दहा वर्षानंतर मला तो पूर्ण त्याचं झालं, दहा वर्ष लागले.
ओहो, बापरे.
<chuckles>
<laughs> म्हणजे एखादा माणूस कंटाळून सोडून पण देईल की आता नको, नाही दिसला तरी चालेल, पण तुम्ही चिकाटी सोडली नाही त्याच्या पाठीमागची.
सोडून हा <chuckles> नाही पण हा नाही. <chuckles>
<laughs> पण मग तो आपल्या कोकणात दिसला.
कोकणात दिसला, दिसतो.
कुठे दिसला मग तो?
आपल्या कोकणात सगळीकडे दिसतो. काय तो फक्त त्यांच्या ब्रीडिंग सीझनमध्ये ॲक्टिव्ह असतो, तेव्हाच दिसतो आणि स्ट्रीमच्या बाजूला असतो, परे नाल्यांच्या बाजूला असतो आणि खूप फिरायला लागतं.
ओके. अच्छा.
त्याची संख्या कमी आहे आधी, त्यामुळे खूप फिरायला लागतं.
हं. हं, हं. मला असं सांगा की ह्या पक्ष्यांचं आत्ता तुम्ही जे म्हणालात की तुम्हाला ट्रेकिंगची आवड होती, तिथून परत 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 मी त्या मुद्द्यावर येते की ट्रेकिंगची आवड, तिथून तुम्ही ते सुरुवातीला बघितलेत, मग सुरुवात झाली. एकंदरच आपल्या निसर्गासाठी या पक्ष्यांचं महत्त्व काय आहे?
हा योग्य प्रश्न आहे. कोणाला वाटेल काय पक्षी नुसते उडत असतात, काय आपल्यासाठी आहे, पण पक्षी हे बीज प्रसारण करायचं मोठं काम करतात.
हां. हं.
आता ही मोठी झाडे, समजा एक उदाहरण घेऊ आपण, जांभळाचं झाड आहे, तर त्या परिसरात दुसरं जांभळाचं झाड नाही, ते तीस किलोमीटर पुढे दिसतं.
हं, हं. हो.
तर ते पक्षीने खाल्लेल्या जांभळं असतं, मग तो उडत जाऊन पुढे जातो आणि त्याच्या विष्ठेतून ती बी खाली पडते आणि मग ती जगते.
अच्छा.
आता तुम्ही वडाचं घेतलं तर वडाचं तुम्ही फांदी लावलीत तर ती फांदी जगते, पण जी पक्षाच्या विष्ठेतून ज निर्माण होते, ते रोप तयार होतं, तशी ती वाढत नाही का तशी तिला फळं लागत नाहीत.
निर्माण होते. हं, हं. अच्छा.
हां, त्यामुळे ते तिचं नैसर्गिक प्र आलं पाहिजे.
नैसर्गिकरित्या ते आलं पाहिजे. हं, हं, हं.
तर आणि जर झाडं जगली तरच माणूस जगणार आहे आणि झाडांचा प्रसार करायचं हे काम पक्षी खूप मोठे करतात.
बरोबर.
काही काही झाडांवर कीटकं लागतात, म्हणजे तर ती आता सुतार पक्षी आपण म्हणतो, तो झाडाच्या खोडात असलेली कीड बाहेरून ठोकतो, त्याला समजतं आतमध्ये कीड आहे, मग ती ठोकून ठोकून ती तिथली कीड बाहेर काढतो आणि खातो.
हं. हं, हं. हं. अच्छा.
हां, म्हणजे ते झाड पण वाचतं किडेमुळे.
ओ, म्हणजे एवढा उपयोग आहे क्या बात है.
उपयोग उपयोग आहे.
म्हणजे आपण जे सगळ्यांना सांगत असतो झाडं लावा, झाडं जगवा, निसर्ग वाचवा, तर त्या निसर्गाच्या पाठीमागे पक्ष्यांचं खूप मोठं योगदान आहे.
खरंच खूप योगदान आहे.
<laughs> मला असं सांगा की आता तुम्ही गेली पंचवीस वर्ष हे पक्षी निरीक्षण करताय, त्याचा अभ्यास करताय, या अभ्यासाचं नेमकं महत्त्व काय आहे?
अभ्यासाचं महत्त्व म्हणजे हे सगळं टिकलं पाहिजे, जगलं पाहिजे, जे पुढच्या पिढीसाठी, येणाऱ्या भावी पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे. आज शहरीकरण वाढलेलं आहे, त्यामुळे सगळी वनसंपदा नष्ट होते.
बरोबर.
आणि हे असंच राहिलं तर विनाश कधी होईल हे सांगू शकत नाही.
ज्याला आपण प्रगती म्हणतोय की आपण प्रगतीकडे चाललोय, ती करताना आपली मुळं घट्ट धरून ठेवणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आणि नैसर्गिक जी आपत्ती आपल्याला येते तर ती ही वनसंपदा, पक्षी प्राणी टिकले तरच ती टिकू शकते, कारण ही सगळी सायकल आहे एक.
बरोबर.
आणि आपण पण त्या सायकल मधला एक घटक आहोत हे मानवान विसरून चालणार नाही.
खरंय. <laughs> अगदी खरं बोललात तुम्ही की आपल्याला असं वाटतं की आम्ही आहोत म्हणून सगळं आहे, असं नाहीये.
आज
प्रत्येकाचा त्यामध्ये छोटं छोटं योगदान आहे, तर ते योगदान हे पक्षी देत असतात. नैनिशजी, तुम्ही आता म्हणालात की वेगवेगळे पक्षी, दुर्मिळ पक्षी झाले, कोकणातले पक्षी झाले, पण जसं आपला एक दिनक्रम असतो की आपण सकाळी उठतो, काय आपले कामं असतील ती करतो, जेवतो, झोपतो, सगळं पैसा कमवतो, सगळं सगळं फिरतो, हे करतो. पण पक्ष्यांच्या बाबतीत बघायला गेलंस तर आपल्याला ते फक्त उडताना दिसतात किंवा घर बांधताना दिसतात. त्यांचा नेमका दिनक्रम काय असतो?
हा चांगला प्रश्न आहे. पक्षी साधारणतः सूर्योदय होतो तेव्हा जागे होतात आणि आपला दिनक्रम म्हणजे रात्रभर उपाशी असतात, त्यामुळे ते पहिलं खाणं शोधतात.
हम्म. हां. हम्म.
पक्षी निरीक्षणासाठी आणि अभ्यासासाठी सकाळचीच वेळ चांगली, कारण तेव्हा पक्षी ॲक्टिव्ह असतात.
अच्छा. हम्म.
ते ते आपलं खाणं शोधतात, खाणं खातात, पाणी पितात आणि दुपारी आराम करतात, झाडावर आराम करतात.
हम्म. हम्म.
आणि संध्याकाळी परत ते पक्षी ॲक्टिव्ह असतात, परत ते खातात आणि सूर्य अस्त झाला की ते आपल्या आपल्या जागी जातात, तिथे ते आराम करतात.
अच्छा. हम्म.
पक्षी फक्त त्यांच्या ब्रीडिंग सीझनलाच घरट्याचा वापर करतात, इतर वेळी ते झाडांवरच आराम करतात.
अच्छा. बरं.
त्यामुळे एक गैरसमज आहे की हे घरटं तो नेहमी वापरतो, तो घरट्यात येतो, असं होत नाही.
अच्छा.
आणि बऱ्याच ह्याच्यात नर मादी मिळून घरटं बांधतात, काही काही ह्याच्यात फक्त मादी बांधते, नर बांधत नाही.
हम्म. हम्म.
आणि मादीला प्रेमात पाडण्यासाठी नर काही काही पक्ष्यांच्या ह्याच्यात त्यांना तिला खाणं आणून देतो, काही काही ह्याच्यात ते डान्स करतात.
हां, हां. ओ. हां.
आणि मग अंडी घातली की बहुतेक याच्यात मादीच अंडी हां मादीच करते आणि मग दोघंही मिळून त्यांना खाणं भरवतात, अन्न भरवतात.
संगोपन करते. अच्छा. खूप सिमिलर आहे आपल्यासाठी, पण वेगळं पण आहे ना, म्हणजे घर त्यांचं कॉमन नाहीये, दरवेळी वेगवेगळं घर ते बांधत असतील आणि तिथे राहत असतील.
आहे. हां. आणि पिल्लू मोठं झालं की त्याला ते आपल्यासारखं नाही आहे, त्यांची सिस्टम गोंजारत बसत नाहीत.
हं. गोंजारत बसत नाहीत. <laughs> त्याच्या पक्षात.
पिल्लू मोठं झालं की ते त्याला सोडतात, त्याला विसरतात आपलं पिल्लू आहे ते, आणि ते त्यांचं नवीन परत सायकल चालू होते, ते
हं. ओहो, म्हणजे जसं आपण म्हणतो ते पक्ष्यांच्या पंखात बळ आलं की तो उडायला लागतो.
उडायला लागतो. आणि मादी पण पिल्लांना तिचा जो एरिया असेल एरियातनं त्या पिल्लांना बाहेर हकलते, तिथे ठेवत नाही.
ओहो, वा, इंटरेस्टिंग आहे.
हां, हे म्हणजे अन्नात वाटेकरी नको पुढे.
<laughs> खूप छान आहे.
<laughs>
मला सांगा नैनिशजी की पक्षी महोत्सव भरतो असतो, त्याबद्दल काय सांगाल?
पक्षी महोत्सव रण ऑफ कच्छला दरवर्षी होतो. तसेच महाराष्ट्र पक्षी मित्र म्हणून आमची एक संघटना आहे.
हं. हं.
दरवर्षी आमचा पक्षी महोत्सव असतो.
हं, हं.
यावर्षी अमरावतीत आहे आणि साधारणतः पाच सहाशे पक्षीप्रेमी महाराष्ट्रातनं येतात.
बर. हं.
आपल्या वर्षभराचं जे काही डॉक्युमेंट आहे ते सादर करतात. चांगली देवाणघेवाण होते, ज्ञान वाढतं.
हं, हं, हं. हं.
कारण पक्षी हा विषय असा आहे की तुम्ही कितीही अभ्यास केलात तरी तो संपत नाही.
अनएंडिंग आहे. बरोबर.
म्हणजे ब्रिटिशांनी एका पक्ष्यांवर चार चार पुस्तकं लिहिलेली आहेत, तरी पण ती अपूर्ण आहेत. आणि आपल्यापेक्षा जास्त अभ्यास ब्रिटिशांनी केलेला आहे.
हं, हं, हं.
आमच्याकडे अठराशे सालापासूनची पुस्तकं आहेत.
हं, हं, हं.
तर चांगला विषय आहे.
खरंय, खरंय. आता तुम्ही असं म्हणालात की काही पक्षी फॉरेन कंट्रीजमधनं आपल्याकडे येतात, आपल्याकडे आहेत ते आहेतच. पक्षी पर्यटन असा एक विषय ऐकला होता, त्याबद्दल काय सांगाल?
आता ही नवीन संकल्पना आली, पक्षी पर्यटन. म्हणजे जिथे पक्षी दिसतो आणि जे अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी पक्षी पर्यटन सुरू झालेलं आहे.
हं. बर.
कोकणात भरपूर ठिकाणी झालेलं आहे पक्षी पर्यटन आणि एक चांगलं आर्थिक उत्पन्न देणारं साधन आहे.
हं, हं. अच्छा, ही संकल्पना काय आहे नेमकी?
हां, जिथे जंगल असेल तिथे एखादा पाणवठा करणे, पाण्याची जागा करणे आणि तिथे पक्षी पाणी प्यायला येतात आणि तिथे एक हाईड करणे, हाईडमध्ये बसायचं आणि त्या पक्ष्याचा, तिथे येणाऱ्या पक्ष्यांचा अभ्यास करायचा, निरीक्षण करायचं, नोंदी करायच्या, ज्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी तीस ते चाळीस प्रकारच्या पक्ष्यांची नोंदी, अभ्यास होऊ शकतो.
हं. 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 अच्छा. हं. हं. हं, हं.
आता आपल्याकडे रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत आपल्याकडे भरपूर पक्षी पर्यटन होतं.
नैनिशजी, खूप छान इंटरेस्टिंग विषय आहे हा सगळा एकंदरच. मला असं सांगा की मी सुरुवातीला असं म्हटलं की आपल्या आजूबाजूला दिवसभर सकाळपासून आपल्याला पक्षी दिसतात, पक्षी ओरडत असतात, आपल्याला कळत नाही कुठला पक्षी नेमका ओरडतोय, पण एका पक्षाला दुसरा पक्षी प्रतिसाद देतो किंवा त्याच जातीचा देतो किंवा एकंदरच त्यांची भाषा काय असते, तुम्ही याचा काय अभ्यास केलाय?
पक्षी निरीक्षण करत असताना सुरुवातीला आवाजाचं ज्ञान नव्हतं, पण ते करत असताना असं लक्षात आलं की पक्षी हे बोलतात, एकमेकांजवळ बोलतात.
हं. हं.
त्यांचे कॉल असतात.
<laughs>
अलर्ट कॉल वेगळा असतो, म्हणजे धोका आला तर तो अलर्ट कॉल वेगळा आहे.
हां. हं.
नर मादीला बोलवण्यासाठी वेगळा कॉल देतो, गायन करायला वेगळा कॉल देतो आणि
बरोबर. हं. थोडक्यात त्यांच्या भावना ते एकमेकांबद्दल शेअर करतात.
शेअर करतात. पिल्लं पण वेगळ्या आवाजात ओरडतात.
हं, हं.
जर पिल्लांजवळ एखादा शत्रू गेला तर त्याला नरमध्ये वेगळा कॉल असतो, आवाज असतो, वेगळ्या कॉलमध्ये येतात.
अच्छा. हं, हं.
परत ती पिल्लं शांत होतात ते.
अच्छा.
आणि अभ्यास करताना आता असं झालंय की आम्हाला पण आता त्यांची भाषा समजायला लागली.
<laughs>
त्यामुळे आम्ही जंगलात गेलो तर आम्हाला पक्षी नाही दिसला तरी आवाजावरनं कुठल्या प्रकारचा पक्षी आहे ते आता ओळखू शकतो.
हं, हं. वाह, वाह! खूप छान आहे हे सगळं.
हो.
मस्त आहे एकदम. मला असं सांगा की आता म्हणजे मी तर असं म्हणेन की लहान मुलं ज्याला खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे की पक्षी, मुलं कुतूहलाने बघत असतात, पण नंतर जाऊन मी म्हटलं असं की ते विसरून जातो आपण पाठीमागे, पण तरी पण त्यातले काही तुमच्यासारखे असतील की ज्यांना त्याच्यामध्ये करायचंय काहीतरी छंद म्हणून असेल, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांनी कसा अभ्यास करावा, काय करावं नेमकं?
अभ्यास करत असताना आपल्या कोकणात चिपळूणमध्ये भाऊ काडरे म्हणून खूप मोठं नाव आहे, ज्याची सह्याद्री निसर्ग संस्था म्हणून काम करते.
हं. हं, हं, हं.
त्याचं योगदान खूपच आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या वन्य सल्लागार होऊन गेलेली व्यक्ती आहे ती.
ओहो.
तर तो फ्री ऑफ चार्ज मुलांना दर रविवारी पक्षी निरीक्षणाचं ट्रेनिंग देतो, ज्यात मी पण जातो ट्रेनर म्हणून.
ओहो, क्या बात है.
आणि आम्ही नितीन नार्वेकर म्हणून माझा मित्र आहे, त्याच्या जंगलात एक बर्ड हाईट केलेली आहे जी मुलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही देतो.
हं.
आणि तिथे आमच्याकडे एक चारशेच्या आसपास पुस्तकांचा संग्रह आहे पक्ष्यांचा, जो त्यांना पूर्ण अभ्यासासाठी दिला जातो.
हं. हं, हं.
तर जर कोणाला इच्छुक असेल तर आम्ही नक्कीच त्यांना सहकार्य करू अगदी.
क्या बात है. खूप छान. खूप चांगलं आहे तुमचं हे कार्य. मगाशीच मी म्हटलं असं की कुतूहल म्हणून या सगळ्या प्रवासाची तुमच्या सुरुवात झाली. आज गेली पंचवीस वर्ष तुम्ही या सगळ्या क्षेत्रात कार्यरत आहात. खूप निरीक्षणं केलीत, खूप अभ्यासही केलात. तुमच्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नैनिशजी. आणि तुम्ही इथे आलात आणि ह्या सगळ्या पक्ष्यांबद्दल खूप चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.